नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या आळ्यांची चौथी फिडिंग आहे. चौथ्या फिडिंगला सकाळी आपण तिसऱ्या फिडिंगला आपण पातळ पातळ फिडिंग केली होती. त्यानंतर आळ्यांनी पूर्णपणे आपला जवळपास 80-90% पाला हा सगळा खाऊन घेतलेला होता. त्यानंतर आज आपण संध्याकाळची जी फिडिंग आहे ती आपण चौथी फिडिंग देणार आहे. ती पण पातळ पातळ द्यायची आहे. सहाव्या फिडिंग पर्यंत आपल्याला पातळ फिडिंग करायची आहे, जेणेकरून जो बेडमध्ये आपण पाला टाकतो तो आळ्या पूर्णपणे खात असतात. कारण बेडमध्ये एक दिवसाच्या पुढं पाला राहिला तर गार हवेने तो ड्राय होऊन जातो, पूर्णपणे कडक होऊन वाळून जातो, त्याचा उपयोग होत नाही, पाल्याचा नासधूस होतो. त्यासाठी आपण पातळ फिडिंग करायची, तो सगळा आळ्यांनी तो खाल्ला पाहिजे. आणि आपण जे पेसिंग देतो आळ्यांना, जे पेसिंग द्यायला पाहिजे ती पेसिंग आपण मापातच दिली पाहिजे, जेणेकरून जास्त पेसिंग दिल्यानंतर आपण त्याला त्यावरती पाला टाकल्यानंतर तो बेडवरचा पाला पूर्णपणे आळ्यांच्या खाण्यात जात नाही आणि तो वेस्टेज पाला जातो. त्यासाठी आपण पेसिंग पण देताना ही मापातच दिली पाहिजे, जास्त पेसिंग द्यायची नाही, कारण जास्त पेसिंग ही थंडीच्या दिवसात दिल्यानंतर आळ्यांनी तो पाला पण खाल्ला पाहिजे, या हिशोबातच आपण पेसिंग दिली पाहिजे. तर चला, आज आपली चौथी फिडिंग आहे, तर ती आपण संध्याकाळची करून घेऊया. या पद्धतीने आपण पातळ फिडिंग सगळीकडे केलेली आहे, एक एकच फांदी टाकलेली आहे, जेणेकरून सकाळपर्यंत हा पूर्ण पाला आळ्या खाऊन घेतील.